नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. दिंडोरी पेठ vidhansabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रेची उद्या मंगळवारी दिंडोरी येथे आगमन होत असून यात्रेच्या स्वागतासाठी मतदारसंघातील इच्छुकांनी शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी केली आहे. उद्या राष्ट्रवादी काँग्रेस बालेकिल्ला समजला जाणारा दिंडोरी येथे शिवस्वराज्य यात्रेचे आगमन होत आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, ज्येष्ठ नेते श्रीराम शेटे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख आदी यांच्या उपस्थितीत संस्कृती लॉन्स येथे सकाळी 10ला यात्रेची सभेत रूपांतर होणार आहे. vidhansabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून दिंडोरी पेठ विधानसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी निश्चित मानली जात आहे. तसेच पक्षाकडून उमेदवार करण्यासाठी इच्छुकांची संख्या मोठी आहे. शिवसेना उबाठा गटात असलेल्या माजी आमदार रामदास चारोस्कर यांच्या पत्नी माजी जीप समाज कल्याण सभापती सुनीता चारोस्कर उद्या शिवस्वराज्य यात्रेत समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात शक्ती प्रदर्शन करीत प्रवेश करणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.